स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अरे बापरे. हम्म. हम्म, बस चला.
तू माझ्या आहे ना मम्मी?
हो बाबू, तुझीच.
शिंकी ते कोणते?
गुड मॉर्निंग सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा आणि माझे ब्लॉग बघत राहा. आज सकाळी सकाळी आमच्या इकडे खूप थंडी आहे, खूप म्हणजे आज जास्तच थंडी आहे. साडेआठ वाजले तरी आम्ही उठलो नव्हतो आणि आरव आज लवकर उठला आहे थंडीचा. त्याला झोपून राहा म्हटलं तरी तो उठून बसला आहे. सॉक्स काढून टाकतो, टोपी काढून टाकतो, काहीच ठेवत नाही. मला तर खूप थंडी लागते, त्यामुळं मी आज जर्किंग वगैरे घालून पॅक आहे. आणि तुम्ही म्हणसाल आई ताईने आज असा काही लुक केला आहे. सकाळी सकाळी इथं खूप थंडी आहे. अजून स्वयंपाकसुद्धा झालेला नाही आहे. आरव तर उठून बसला. मला त्याला किचनवरती बसावं लागतं आणि मग करावं लागतं, नाहीतर मग तो रडत बसतो तिकडे, काहीच करू देत नाही मला. सकाळी उठल्या उठल्या त्याचं सुरू असतं, चार पाच वेळा तर विचारतो, मम्मी तू माझी आहेस ना, मम्मी तू माझी आहेस ना. त्याचं काय आहे काय माहीत, पण तो सारखा विचारत असतो मला.
बनणार मम्मी.
लांब बसायचं काय?
मम्मी, मला पण खाणार.
हां, हे खायचंय का? खायचंय बनायचं.
मम्मी, मला पण खायचे.
अरे ते बनवते, बनवल्यावर खा ना तू.
नाही, टोमॅटो टोमॅटो खायचे.
माग सरकून बसा, सर पाठीमाग, गरम आहे इथं. बस.
मम्मी, अजून टोमॅटो दे.
अरे
मी खाईन.
बघा, मी भाजी करते तरी पण ह्यालाच मध्ये मध्ये सगळं करायचं. ह्याच्या हाताने ह्याला सगळं टाकायचं असतं. किचनमध्ये बसवलं की आरव असा त्रास देतो. गॅस वगैरे चालू असतो, कुठे काय भाजेल वगैरे, त्यामुळं मग त्याच्याकडे लक्ष देऊनच करावं लागतं सगळं. आणि त्याला जर हे नाही करू दिलं तर मग तो सकाळी सकाळी रडतो, आणि सकाळी सकाळी जर रडला तर मग दिवसभर सारखा रडतच राहतो तो. असं आहे ह्याचं काम.
रोजच्यापेक्षा आज जरा जास्त थंडी आहे, कारण की आणि आता सा नऊ तर वाजलेत, नऊ साडेनऊ वाजलेत, पण आमच्या बिल्डिंगच्या साईडलाच म्हणजे बिल्डिंगच्या बाजूला आमच्या बिल्डिंगपेक्षा मोठी बिल्डिंग आहे, त्याच्यामुळे आमची तीन मजली आहे, ती अकरा मजली बिल्डिंग आहे. त्याच्यामुळे ना सूर्य तिकडून जातो, कसलंच ऊन पडत नाही आमच्या बिल्डिंगवरती अजिबात. अकरा साडे अकरा वाजता टेरेसवर गेलं की मग थोडंसं ऊन लागतं, पण अख्खा दिवस माझ्या बाल्कनीमध्ये कसलंच ऊन येत नाही. खिडकीतून, बेडरूमच्या खिडकीतून येत नाही, हॉलच्या खिडकीतून येत नाही, किचनच्या खिडकीतून चार वाजता थोडंसं ऊन फक्त थोडंसंच येतं आतमध्ये, नाहीतर अख्खा दिवस इथे ऊन लाग येत नाही. आज हे घरीच होते, म्हणजे सकाळी सहा वाजता जाऊन लगेच आले होते नऊ वाजता रिटर्न. त्यामुळे नाश्ता काही नाही आहे आज, डायरेक्ट जेवणच त्यांना बनवायचं आहे. म्हणून आज फक्त भाजी आणि चपाती बनवायची होती. कपडे वगैरे धुवायला तर अजिबात इच्छा इच्छा नाही आहे, कारण गार पाण्यात तर हात नाही घालू वाटत आहे. तरी पण सगळं काम पटपट आवरायचं आणि टेरेसवर जाऊन बसायचं थोडा वेळ उन्हात. जे लोक सकाळी सकाळी सहा वाजता, सात सात वाजता, आठ वाजता जे कामाला जातात त्यांना खरंच थंडीच्या दिवसामध्ये मानलं पाहिजे, कारण की थंडी असो, पावसाळा असो, उन्हाळा असो, कामाला काही सुट्टी नसते. सकाळी उठून त्या टायमिंगला पोहोचावंच लागतं कामाला. घरात असे हाल होत आहेत, त्या माणसांना कसे हाल होत असेल त्यांचे.
शिवा शी शा शाजी.
हम्म. पूर्ण नाव काय होतं?
मम्मी त्यांच्या आईच्या बाता.
हम्म. त्यांचं नाव सांग आधी, मग त्यांच्या आईचं सांग. त्यांचं काय नाव होतं?
शिवाजी महाराज जय.
हम्म. अरे त्यांचं नाव सांग पूर्ण. तुझं कसं आरव किरण कांबळे, तसं शिवाजी महाराजांचं नाव सांग मला.
शिवाजी शाजी भोसले.
हम्म हम्म Very good. त्यांच्या मम्मीचं नाव?
जिजाबाई.
जिजाबाई. त्यांचा जन्म कुठल्या किल्ल्यावर झाला?
सोनेरी किल्ले.
कधी झाला?
उदे.
उद्या. तारीख सांग.
मम्मी मी काय बनवलेले बिल्डिंग मध्ये आहे ना मम्मी मी काय बनवलेले ह्यांना बिल्डिंग मध्ये एवढं मोठा डोंगर.
हम्म. तारीख सांग मला. हम्म. तारीख सांग मला.
काय नाही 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 पिंकीनं मट्टी कपाट करा.
सांगितलं नाही का तुला मी? एकोणीस बोल, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस
रोजी
रोजी
पुणे जिल्ह्यातील
पुणे जिल्ह्यातील
शिवनेरी किल्ल्यावर झाला.
शिवनेरी किल्ल्यावर झाला. मम्मी मी मम्मी मम्मी मी तुझा आधार तुला.
पुढे सांग. बास रे बाबा, चपातीची वाट लावतो तू.
पुटका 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 पुटका. मम्मी तुला मारायला लागली ना.
काय
तुला मार ना.
झालं का?
चाली
बास आता, द्या भाजायला. चला सरका.
हजार पाच.
आता जावा खाली, चला जावा आता, मला बनवलं पटपट. आता माझा नंबर आहे. ओके
आता तुझा नंबर. मम्मी परत माझा नंबर.
ओके, सरका सोडा. अरे सोड ना.
मम्मी मी तुझा हात कडे दादा.
मला चपाती करता येईल का तू माझा हात पकडल्यावर? सांग मला फक्त. सांग लवकर शिवाजी महाराजांची माहिती मला सगळी. आता आता चपाती तुला अजून एक देते करायला, मग मोठी देते आता बनवायला.
मोती
हे काय, ही ही सगळी तुला देणार बनवायला मग.
सगळी. तू
लाड आहे हा लाड. सांगा आता शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव सांगा. सांग लवकर. तुला तुला फ्रुटी पाहिजे ना? हा, जायचं का आपण दुकानात फ्रुटी आणायला?
हा
मग सांगा शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव. शिवाजी शहाजी हाय.
संपली होती, संपली मम्मी. संपली होती, संपली.
संपले? कोण म्हणलं?
सगळी संपली.
हम्म.
ते ते मोठं पाणी आलं, ते मोठं मोठं पाणी असतं ना, रोज रोज मग ना लुसलुस असतात ना, त्यांना पण खोकला आला.
खोकला आला? कुणाला खोकला आला होता?
मग नंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले.
कोण?
मम्मी, मग आहे ना सगळी फ्लूटी संपले.
संपली कुठे दुकानातली?
हा.
मग काय खायचं तुला?
फ्लुटी हाय हाय फ्लुटी आहे, ती मोठी फ्लुटी आहे.
काय?
हा, ते मेघा बोलतो ना, ती मोठी मोठी ती ती मोठी.
हम्म. मग तुला पाहिजे का नको सांग मला.
हा, पाहिजे पाहिजे पाहिजे.
हम्म, सांग ना पटपट.
मला पटपट नाही.
मी सांगते ना तुला.
मम्मी, गेली कसल्याची गाडी?
हम्म. तुला चहा आणि खारी खायची ना?
मम्मी, गेली कसल्याची गाडी?
हं. ना उद्या.
हा, होते ना आता.
हम्म.
होते आता. गेली कसल्याची गाडी? तू किती उशीर बनवत होती.
हम्म. हम्म. येडीच आहे मम्मी. सगळं घरातलं काम आवरून झालंय आता. आरवला फक्त आंघोळ घालायची, कपडे वगैरे सगळे धुवून घेतलेत अगोदर. आणि जरा टेरेसवर आलो तर आम्ही तिघे पण. ह्यांना पण घरात खूप थंडी लागते म्हणून ते पण आले टेरेसवर थोडंसं आरवला घेऊन. हे मूग त्या दिवशीच मी घरातले सगळे मान्य आवरताना बघितले होते, पण दोन तीन दिवस कंटाळा केला, धुवायचे होते, खूप खराब झाले होते ते मूग. हे आईने गावाकडून आणलेले मूग होते म्हणून एवढे मोठे, नाहीतर आम्ही लागेल तसंच आणतो दुकानातून. आणि खूप दिवस झाला मुगाची भाजीच नव्हती केली, त्यामुळे ते शिल्लक राहिले ते. ह्या दोघांचं चाललंय खेळायचं. आरवलाय गाडी घेऊन टेरेसवर, कारण घरात तो ह्या गाडीसोबत अजिबात खेळत नाही.
पप्पा, कशी माझी गाडी फास्ट होती आणि सुटी तर फास्टच नाही चालत आणि तू छोट आहे पप्पा. बघ पप्पा, बघ पप्पा, माझी गाडी किती मोठी आहे. फार सुशी सुटी आहे.
कुठे चालला तू?
कुठे नाही खेळायला.
कुठे खेळतो? इथं आमचं चाललं होतं दोघांचं की शेजारची बिल्डिंग आहे ती नेमकी किती मजली आहे ते बघायचं, कारण की त्या बिल्डिंगमुळेच आमच्या इथे ऊन लागत नाही अजिबात. नाहीतर मग बाल्कनीतून खूप छान ऊन येईल घरात, पण ह्या मागच्या बिल्डिंगमुळे कसलंच ऊन येत नाही. म्हणून आम्ही ते बिल्डिंग किती मजली ते मोजत होतो खूप वेळ, पण ऊन येत होतं तोंडावर. त्यामुळे मग आम्ही बसलो तिथेच थोडा वेळ, अर्धा तास गप्पा वगैरे मारत, कारण ते मूग जर तसेच ठेवून गेले तर सगळे कबूतर खाऊन टाकतील. थोडा वेळ तिथेच ठेवून नंतर झाकून ठेवायचे. मग खूप वेळ पण उन्हात बसलं की ऊन खूप लागतं आणि सावलीत गेलं की थंडी खूप लागते.
माझ्या परवा अपलोड केलेल्या ब्लॉगला खूप कमेंट्स आल्या मस्त आणि व्ह्यूज पण खूप होत्या, त्याबद्दल thanks. हळूहळू वाढतील सबस्क्रायबर. जे मला सपोर्ट करतायत त्यांना खरंच thanks.
असं बसतं.
असं असते.
हम्म. असं पटकन असं नाही दिसत.
हम्म.
असं बसतं.
आणि गणपती गणपती कसा बसतो आणि हात कसे करतो गणपती?
असं बसते. माग.
थांब गाडीला.
अरे गाडी होती जाशील, लुटकून पडशील. असा बसतो का गणपती?
हम्म.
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 गणपती बसलाय का इथं?
मम्मी, हे तुला दाखवू का पार्वती कसं बसतो?
हम्म. हा, शंकर पार्वती.
शंकर पार्वती.
हा, कसा बसतो शंकर?
असं बसतो पार्वती.